कशा प्रकारे ती साफ करून घेते हे बघा. तर अशा पद्धतीची पूर्ण साफ करून घ्यायची आहे रशासाठी. तर रेसिपीसाठी अद्रक लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकतो, परंतु आम्ही घरगुतीच लसूण घेतलेले आहे, कारण का जेवढं नॉर्मल रेसिपी बनेल तेवढं टेस्टी सुद्धा लागते, बरोबर आहे.
हा, दीड चम्मच मसाला टाकलाय मी क्वांटिटीनुसार. आता थोडीशी हळद टाकून घेते.
मंडळी बघा, त्यांनी दीड चमच क्वांटिटीनुसार त्यांनी तिखट मसाला घरगुती जो आम्ही नेहमी रेसिपीमध्ये टाकतो, आणि त्याच्यानंतर हळद आणि त्याच्यानंतर झिंगा साफ आपण केलेला. तर तो हां
फोडणी मस्त झाली.
नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजचा व्हिडिओ आहे रेसिपीचा. तुम्ही याच्या अगोदर पावसाळ्यातील माझं गाव हा व्हिडिओ तुम्ही बघितला असणार आणि तो तुम्हाला नक्कीच आवडला असणार. तर त्याच्यानंतर आज आपण व्हिडिओ बनवतोय. तर रेश्मा, कोणता व्हिडिओ आज रेसिपीचा आहे?
झिंगा रस्सा.
हा, तर मंडळी, आम्ही कोकणातले, तर कोकणामध्ये झिंगा रस्सा कशा पद्धतीचा बनवतात म्हणजे आमच्या गावाकडे, तर आज ती रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये रेश्मा वापरणार आहे. तर मंडळी चला बघूया कशा प्रकारे असते झिंगा रस रशाची रेसिपी. तर मंडळी चला आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आणि मंडळी एक रिक्वेस्ट तुम्हाला, जर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास तर इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करतोय. आज आपण बनवतोय झिंगा, पण सुरुवातीला काय करायचं, रेश्माला सुरुवातच केली होती, मला थोडंसं उशीर झाला त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला टाइम झाला, पण तिने साफ करण्याची सुरुवात केली होती. तर मंडळी बघा, तिला पाण्यात टाकून अशा प्रकारे साफ करून घ्यायचे सुरुवातीला, कारण का ती वाशाड असते. तर आज आपण बनवणार आहोत झिंगा रेसिपी. याच्या अगोदर आपण कोलंबीचा रसा, कोलंबी फ्राय, कोलंबी राईस अशा सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटतील.
हम्म.
तर त्यासुद्धा व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तर नक्कीच ते आपण पाहून घ्या. पण बघूया कोकणी पद्धतीचा झिंगा रसा कशा पद्धतीचा बनणार आहे आणि कशा पद्धतीची ती रेसिपी यूज करणार आहे याच्यामध्ये. तर व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा. तर बघा मंडळी, आपण सुरुवातीला हे साफ करून घेतोय. म्हणजे बघा, त्यांच्यावरची जी साळ आहे ती पूर्ण काढलेली आहे. त्याच्यानंतर मग त्यांची जी डोकळे असते म्हणजे मान, ती सुद्धा काढलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जी सगळं काय असतं साल वगैरे ते सगळं स्वच्छ करून घ्यायचं. म्हणजे बघा कशा प्रकारे ते साफ करून घेते हे बघा. तर अशा पद्धतीची पूर्ण साफ करून घ्यायची आहे रशासाठी. तर आम्ही कशी ही रेसिपी आणि कसा बनवतो तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला मंडळी व्हिडिओ बघत राहा. तर सुरुवातीला आपण साफ करून घेतोय.
तर मंडळी बघा, रेशमानी हिला एकदम साफ एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण की हे खाऱ्या पाण्याची असते, कारण की खाऱ्या पाण्याची असते त्याच्यामुळे हिला साफ धुवूनच घ्यायला लागतो. तर मंडळी बघा, एकदम पूर्णपणे साफ तिने धुवून घेतलेले आहे आणि साफ वगैरे केलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने तिने धुवून घेतलेले आहे. तर आता आपण रसा बनवण्यासाठी रेडी झालेलो आहोत. तर चला बघूया काय काय आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर मंडळी बघा, आता रेसिपी बनवण्यासाठी आपण रेडी झालेलो आहोत. तर आता आपण काय काय रेसिपीसाठी यूज करणार आहोत तर आपण ते सुरुवातीला दाखवूया. तर रेश्मा, काय काय दाखव टाकणार आहे रशासाठी?
लसूण, कढीपत्ता फोडणीला.
मंडळी बघा, सुरुवातीला आपल्याला लसूण घ्यायचे आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे आणि जो आमचा घरगुती मसाला आहे तो घ्यायचा आहे. तर अगदी सोपी रेसिपी असणार आहे ही, अगदी जी घरात तुम्ही सुद्धा वापरू शकता अशी रेसिपी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात केली आपण, बघत राहा. त्याच्यानंतर मग आपण नेहमीप्रमाणे हा वशाटपणा घालवण्यासाठी ना ग, तर लिंबूचा रस याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे.
हम्म. हा,
आणि या या साईडला कढीपत्ता आणि लसूण, जितकी लसूण टाकणार तेवढा त्या रेसिपीला टेस्ट असतो. तर बघा मंडळी, जी लसूण आहे, घरची लसूण, तिला ठेचलेलं आहे आणि त्या साल्या वगैरे साफ करून घ्यायच्या आहेत. अद्रक लसूण पेस्ट पण आपण वापरू शकतो ना?
वापरू शकतो. हा.
हां, तर ह्या रेसिपीसाठी अद्रक लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकतो, परंतु आम्ही घरगुतीच लसूण घेतलेले आहे, कारण का जेवढं नॉर्मल रेसिपी बनेल तेवढं टेस्टी सुद्धा लागते, बरोबर ना?
हा.
तर आम्ही शक्यतो नॉर्मलच रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून प्रत्येकाला ती बनवायला आवडेल.
हा.
तर मंडळी बघा, लसूण टेचलेली आहे आणि ती आता त्याच्या साळ्या आहेत त्या काढायच्या आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल आणि घरगुतीच आहे, झणझणीत झिंगा रस्सा.
झणझणीत झिंगा रस्सा.
आणि गावाला पावसाळ्यात म्हणजे आता पावसाळा आहे, बाहेर पाऊस सुद्धा जोरात चालू आहे आणि म्हणजे खाण्यासाठी म्हणजे यासोबत काय तांदळाची भाकरी, तांदळाची भाकरी आणि झिंगा रस्सा अतिशय चविष्ट लागतो.
हम्म.
आणि तुम्हाला म्हणजे बघा, तुम्हाला रेसिपी समजल्यानंतर तुम्हाला तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी पाणी सुटेल.
पाणी सुटेल.
आपण गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर आपण पातेला तापत हां गरम होण्यासाठी ठेवलेला आहे.
गरम व्हायसाठी ठेवलंय.
तर पातेल्यामध्ये का बनवायचे आहे, तर आपण रसा बनवतोय, नाहीतर आपण दरवेळेला कढई वगैरे रेशमा हाच यूज करत असते. तर आपण पातेला घेतलेला आहे कारण का त्या क्वांटिटीनुसारच आपल्याला बनवायचं आहे. तर आता गरम झाल्यानंतर याच्यामध्ये नेहमीप्रमाणे तेल टाकून घ्यायचं आहे. तर रेशमा तेल टाकते ना, तर मंडळी बघत राहा व्हिडिओ.
हा.
तर बघा जरा रेशमा नेहमीच रेसिपीमध्ये तेल जास्तच टाकत असते तिने, तर याच्यामध्ये दीड पली तिने तेल टाकलेलं आहे बघा. कारण का तिच्या हर रेसिपीमध्ये खरोखर रेशमा तेल कधी पण कमी टाकायचं, कारण का हानिकारक असतो हा ना.
हम्म.
तर कधी पण तेलाचं प्रमाण कमी असलं पाहिजे. पण ठीक आहे, मच्छीचा वगैरे आणि चिकनचा वगैरे प्रकार असतो त्याच्यामध्ये तेल पाहिजे, तर ते काय ते तेल निर्माण होतं ना, कारण का हा कड तडी तडी.
तडी.
तुझी प्रत्येक रेसिपी आता मला पाठ व्हायला लागले, तू नाही बोलत पण मला बोलायला लागतं.
फोडणीसाठी लसूण टाकते. लसूण टाकले ना, आता कढीपत्ता टाकून घेते.
हां तर मंडळी बघा, तेल तापल्यानंतर तिने लसूण टाकली, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि ते थोडं मिसळून घ्यायचं आहे. हां
हम्म. थोडं लाल लसूण होईपर्यंत हलवून घ्यायचं.
हां पूर्ण लाल होईपर्यंत ते हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी बघत राहा, गावच्या पद्धतीचा झिंगा रसा आज रे.
एक चम्मच मसाला टाकलाय मी क्वांटिटीनुसार. आता थोडीशी हळद टाकून घेते.
मंडळी बघा, तिने दीड चमच क्वांटिटीनुसार तिने तिखट मसाला घरगुती जो आम्ही नेहमी रेसिपीमध्ये टाकतो, आणि त्याच्यानंतर हळद आणि त्याच्यानंतर झिंगा साफ आपण केलेला. तर तो हां काय वास सुटला रेशमा, हां एकदम जबरदस्त फोडणी झाली.
फोडणी मस्त झाली. हा, कडक फोडणी झाली.
कारण का बघ अतिशय मस्त असा वास सुटला म्हणजे झिंगा रशाला, आणि एकदम म्हणजे अतिशय मंडळी फोडणी दिल्यानंतर असा स्मेल सुटला ना, म्हणजे वास आला ना, अतिशय जबरदस्त. म्हणजे जी गावाला आपण रेसिपीची जी पद्धत वापरतो तीच पद्धत या ठिकाणी रेशमाने वापरली. बघा काय काय टाकला सुरुवातीला, तर साफ करून घेतली, त्याच्यानंतर तेल, लसूण, डबल कढीपत्ता, त्याच्यानंतर आम्ही घरगुती एकदम सोपी रेसिपी, त्याच्यानंतर झिंगा साफ केलेला तो ॲड केला, त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण का जेवढी क्वांटिटी कमी बनणार तेवढा झिंग्याचा रसा अतिशय चविष्ट आणि चवदार बनणार आहे. तर मंडळी रेसिपी बघत राहा. आता यासाठी किती टाइम लागणार आहे थांबा.
रेश्मा, ह्या रेसिपीला आता तर किती टाइम लागेल अंदाजे?
हम्म दहा पंधरा मिनिटं.
बघा, कारण का आपण झिंगा ॲड केलेला आहे तर झिंगा शिजण्यासाठी थोडा टाइमच लागतो, बरोबर ना?
हा, दहा पंधरा मिनिटं, वीस मिनिटं पकडून चाला.
तर हां, एकदम स्लो मीडियम गॅसवर केला आहे ना. हा बघा, गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे.
हा, मीडियम गॅसवर. हा, तडी पण मस्त आली आहे.
आणि बघ, हा रे तडी मस्त आले आणि स्मेल पण म्हणजे वास सुद्धा मस्त सुटलाय.
हा हा, थोडं मीठ पण टाकून घेते.
थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला क्वांटिटीनुसार. रेसिपी अगदी झणझणीत आणि मस्त लागणार आहे. तर मंडळी, हा जिभेला पाणी सुटलं आहे आणि खरोखर झिंग्याचा रसा कधी पण चांगलाच लागतो.
हा,
आणि जी प्रॉन्स असते ती सुद्धा अशाच पद्धतीने बनवतात, पण ती जरा चवीला वेगळी लागते, ही चवीला वेगळी लागते. तर मंडळी हां तर मंडळी बघा,
थोडासा निंबू टाकून घेते वशाटपणा जाण्यासाठी. निंबू टाकते मी.
अर्धा लिंबू पिलते, अर्धाच लिंबू पिलून घ्यायचा आहे, कारण का आम्ही हां आम्ही दोघं जण क्वांटिटी कमी, त्याच्यामुळं थोडंसंच आम्ही बनवतो, पण त्यामधूनच आमची रेसिपीचा व्हिडिओसुद्धा होऊन जाते आणि ती रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यासमोर सुद्धा येतो.
आम्ही दोघच ना, क्वांटिटी कमी.
बघा अतिशय कड वगैरे चांगला आला आहे.
वास मस्त येतोय.
तर अजून पाच पाच मिनिट तर लागतीलच ना रेश्मा?
हा,
आणि वास चांगला सुटला, असं वाटतं आताच भाकरी घेऊन लगेच खायला बसावा. जे आपण कोकणात म्हणजे आमच्या गावाकडे जी पद्धत झिंगा बनवण्यासाठी वापरतो तीच रेश्माने आज वापरली. अगदी साध्या पद्धतीची ही रेसिपी असणार आहे. त्याच्यानंतर मंडळी काय रेश्मा, कोथिंबीर टाकून घेते ना?
कोथिंबीर टाकून घेते, त्याने चव मस्त येते.
हां हां तर कोथिंबीर आपण टाकून घेतोय त्याच्यामध्ये चव येण्यासाठी, म्हणजे अजून वेगळी काहीतरी चव.
तुम्ही पण करून बघा.
हां, अगदी सोप्या पद्धतीची आहे. कड सुद्धा आलेला आहे व्यवस्थित. साधारण ही ऐंशी टक्के तरी शिजली असणार. तर झिंगा रेसिपी. तर मंडळी आज रेश्माने रेसिपी बनवलेली आहे झिंगा रेसिपी, म्हणजे झिंग्याचा रसा. तर आमच्या कोकणात म्हणजे गाव गावाला जी आई वगैरे बनवायची, आमची मामाची आई वगैरे बनवायची किंवा तिची आई वगैरे बनवते, ती रेसिपी आज रेश्मानी झिंगा रसा सहज आज आहे बुधवार, तर त्यानिमित्ताने म्हटलं काहीतरी वेगळं बनव. तर आज रात्रीच्या जेवणासाठी झिंगा रसा आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी, कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये रस्यामध्ये. तर अतिशय वास असा सुटला आहे ना की असं वाटतं आताच जेवायला बसायचं, पण अजून थोडंसं टाईम आहे. तर थोडीशी घरातली कामं वगैरे आटपल्यानंतर आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसणार आहोत. तर मंडळी रेसिपी रेडी झालेली आहे, तर तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवतोच मी.
रेश्मा, झाले असणार ना?
हम्म. झाला झाला रस्सा झालेला आहे. आता बंद करते मी.
बघा, बारा ते पंधरा मिनिटं लागली अंदाजे.
लागले हा.
हां, तर आता आपण रसा बंद करूया, कारण का रेसिपी पूर्ण झालेली आहे, म्हणजे झिंगा रसा झालेला आहे. तर आता थोड्या वेळात आम्ही जेवायला बसणारच आहोत.
हा.
तर रेश्मा,
हम्म. मस्त तडी आता तांदळाच्या भाकरीसोबत खायला मजा येईल.
हा मंडळी बघा, हा हा तर अतिशय जबरदस्त आणि रेसिपी एकदम सो सिंपल होती, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीची घरगुती ही झटपट बनवली जाणारी रेसिपी आहे.
गरम गरम भातासोबत पण मस्त रस्सा झालाय. सिंपल होती.
तर म्हटलं काहीतरी चला वेगळ्या पद्धतीची रेसिपी, म्हणजे सगळी लोकं बनवतात पण आम्ही कशा पद्धतीची बनवतो ती बनवण्याचा दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आज आम्ही घरी बनवला कोकणी पद्धतीचा झिंगा रस्सा. तर संपूर्ण रेसिपी रेशमाची होती आणि खरोखरच हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि आवडल्यास तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा. आणि खरोखरच आमच्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आता मंडळी इथेच थांबतो. आता भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा फक्त व्हिडिओ होता रेसिपीचा आणि अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी होती. तर म्हटलं चला तर या निमित्ताने काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करू. वेगळं नाही तर सगळ्यांच्या घरी अशा पद्धतीची रेसिपी बनवतात, पण आम्ही कोणती पद्धत वापरतो तर हा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला मंडळी इथे थांबतो. Bye bye.